नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर बघूया ठरलं तर मग मालिकेमध्ये काय झालं ते. प्रेक्षकांनो, आज अर्जुनने सायलीला एक चॅलेंज दिलं आहे की तन्वीला ओरडायचं आणि सायलीने हे चॅलेंज ॲक्सेप्ट केलं आणि तन्वीला चांगलाच धडा शिकवायचा असं ठरवलं आहे. अर्जुन सायलीला म्हणतो, काय भारी ॲक्टिंग केलीस तू. सायली म्हणते, घे होणारच ना, त्याचे लेखक डायरेक्टर तुम्ही होतात, मग ती ॲक्टिंग छान होणारच. अर्जुन म्हणतो, त्या माणसाचा चेहरा पूर्णपणे दिसतोय CCTVमध्ये. सायली म्हणते, हो, त्याला बघितलं आहे मी महिपतबरोबर. सायली म्हणते, पण हे अकाउंट तर SS कन्स्ट्रक्शनच्या नावाने आहे, ते ओळखीचं नाही वाटत. अर्जुन म्हणतो, मला वाटतं ही कंपनी पण महिपतचीच असेल. साक्षी कन्स्ट्रक्शन ऐवजी या दुसऱ्या कंपनीने त्याने डिटेल्स वापरले असतील. हे सुद्धा आपण शोधून काढूयात. सायली म्हणते, पण हे यात सिद्ध होत नाही की खून साक्षीने केला आहे ते. अर्जुन म्हणतो, आपलं फायनल तेच लक्ष आहे, पण आपल्याला महिपत विरुद्ध एक कॉन्क्रीट प्रूफ सापडले. यावरून आपण हे सिद्ध करूच शकतो की हे पैसे महिपतनेच विलासला दिले होते आणि विलास महिपतचे कनेक्शन दिसून येईल. हे बघा, ज्या पैशांसाठी मधुभाऊ आणि विलासमध्ये वादावाद सुरू होते ते पैसे महिपतनेच विलासला दिले होते. हे जर आपण कोर्टात प्रूफ केलं ना, साक्षी जास्त अडकेल. सायली म्हणते, म्हणजे तुम्ही पुराव्यांची जी चेन बनवताय त्यातली खूप महत्त्वाची कडी आपल्याला यात सापडली. अर्जुन म्हणतो, एक्झॅक्टली. आणि ते दोघं घरी जातात. मग रात्री सायली बेड आवरत असते तर ती चादर झटकत असते, तर त्यामुळे अर्जुनला खूप शिंका येतात. ते बघून सायलीला खूप हसायला येतं. अर्जुन म्हणतो, इथे मला शिंका येत आहे आणि तुम्ही हसताय. सायली म्हणते, मला आठवलं की एकदा तुम्हाला शिक्षा म्हणून मी सायलीची फुलं घरात आणून ठेवली होती, त्यामुळे तुम्हाला किती शिंका येत होत्या. तुम्ही तेव्हा जेवढे क्यूट दिसत होता ना, आत्ताही तेवढेच क्यूट दिसताय. अर्जुन तिच्याजवळ जातो, म्हणतो, मला सायली फुलांची ॲलर्जी आहे, पण या सायलीची नाही. ही सायली तर मला श्वास आहे. सायली म्हणते, ही सायली हातात येणे एवढं सोपं नाही, आणि ती चादरमध्ये घेते. अर्जुन म्हणतो, उद्या अश्विनचा वाढदिवस आहे आणि मी आता केक ऑर्डर करतो. सायली म्हणते, बरं आठवण करून दिली, केकची सगळी मी तयारी करून ठेवली आहे आणि त्यांना बाहेरचा केक नाही आवडत, त्यांना घरचाच रवा केक आवडतो. अर्जुन म्हणतो, चला मी पण येतो तुमच्या मदतीला. मग ते दोघे किचनमध्ये जातात. अर्जुनची नुसतीच मध्ये लुडबुड चालू असते. इकडे कल्पना प्रतापला म्हणते, उद्या अश्विनचा वाढदिवस आहे, त्याला खूप आवडतं रात्री 12 वाजता बर्थडे सेलिब्रेट करायला, पण आता तन्वी पण आहे ना, तिचा पण विचार करायला लागेल. प्रताप म्हणतो, एवढा का विचार करते? तन्वीचा हक्क आहे त्याच्यावर एक बायको म्हणून, पण आईबाप म्हणून पण आपला आहे ना. आणि असा विचार कर, तन्वीचा जरी काही प्लान असेल तर त्याला डबल सरप्राईज मिळेल ना. कल्पना म्हणते, हो हेही बरोबर आहे, चला मी लगेच त्याला आवडतो तसा रवा केक बनवते. प्रताप म्हणतो, चल मी पण येतो तुझ्यासोबत. मग ते दोघे बाहेर जातात, बघतात तर सायली अर्जुन किचनमध्ये.
प्रताप म्हणतो, अरे तुम्ही दोघे इथे? अर्जुन म्हणतो, उद्या काय आहे माहीत आहे ना तुम्हाला? प्रताप म्हणतो, अरे घरच्या माणसाचा वाढदिवस कोणी विसरतं का? कल्पना म्हणते, त्यासाठीच मला रवा केक बनवायचा आहे. सायली म्हणते, आई केक तयारच होतोय. हे म्हणत होते केक ऑर्डर करूयात. मग दोघी एकत्रच बोलतात, त्याला तर रवा केक आवडतो ना. अर्जुन प्रताप एकमेकांकडे इशाऱ्याने करतात, वाह क्या बात है. अर्जुन मनातल्या मनात अर्जुन म्हणतो, तुमचे विचार किती जुळतात ना, किती सारखा विचार करता तुम्ही. आईचं आणि वहिनीचं सारखंच प्रेम आहे अश्विनवर. इकडे प्रिया तिचा आवरत असते. तिच्या डोक्यात केसचाच विचार असतो. अश्विनला बघायचं असतं की तिला बड्डे आठवतो की नाही. तो म्हणतो, मी विचार करतोय की उद्या सुट्टीच घ्यावी. तन्वी म्हणते, ठीक आहे. अश्विन म्हणतो, काही इमर्जन्सी असेल तर जाईल, नाहीतर घरीच राहील. तन्वी म्हणते, एकदा हो म्हटले ना. तसंही आज कोर्टात खूप दगदग झाली आहे, आरामच कर. अश्विन म्हणतो, उद्या काय तारीख आहे माहीत नाही का तुला? ती म्हणते, अरे यार खरं बरं झालं आठवण करून दिलीस. मी एक ड्रेस ऑर्डर केला आहे, तो येणार आहे उद्या. अश्विन म्हणतो, तन्वी माझा वाढदिवस विसरली वाटते. इकडे प्रताप म्हणतो, अरे मला काही काम सांगा, नाहीतर मला वाटेल नुसताच केक खाण्यापुरता आलो. मग सायली डेकोरेशनचं सामान आणते आणि सगळ्यांना देते. सगळे डेकोरेशन करायला लागतात. कल्पनाला डेकोरेशन करू वाटत असतं, पण सायलीच्या रागापोटी ती लांबच उभी राहते. मग सायली जेव्हा केक झाली की नाही ते चेक करण्यासाठी जाते, तर कल्पना पण मदत करायला लागते. हे बघून सायली खूप खुश होते. अर्जुन म्हणतो, झाली सगळी तयारी आता. मग कल्पना म्हणते, आता झाली ना तयारी, 5 मिनटंच राहिले, मी जाते. अर्जुन म्हणतो, केक कट झाला झाला अर्धा केक संपवतो तो अश्विन. आता अगोदर अस्मिताला आणि मला एक एक छोटाच पीसच द्यायचा. प्रताप म्हणतो, तू काळजी करू नको, यावेळी अस्मिताचा छोटा पीस पण तुलाच मिळणार आहे. तर असा होता आजचा हलका फुलका भाग. कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.